शालेय जीवनाची आणि कॉलेजची परीक्षा तर आता संपली, पण खऱ्या अर्थानं आता आयुष्याची परीक्षा रोज सुरू झाली असं म्हणावं लागेल. म्हणजे आता रोज पदोपदी आयुष्याची परीक्षा आपण देतच आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर असंच सकाळ सकाळी दारात उभा होतो आणि दारात उभा होतो तेव्हा शाळेला जाण्यासाठी मुलं निघाली होती आणि शाळेला जाण्यासाठी त्यांची गडबड चालू होती आणि ती मी तिथं रस्त्यावर उभारलो होतो आणि ती चालली होती आणि मग मी तिथं दिसल्यावर मग थांबलीत आणि माझ्याशी बोलू लागलीत की असंच इकडल्या तिकडल्या गप्पा मारू लागली. मला पण माझ्या शाळेच्या विषयी विचारू लागलीत, म्हणजे तुमचं कसं होतं तुमच्या वेळी, आता असं आहे तसं आहे असं ती बोलत होती. आणि म्हणायला लागली की जाता जाता की तुझं आयुष्य तर आता तुझं तर लय भारी आहे बाबा, आता काय परीक्षा नाही, शाळा नाही, सरांचा मार नाही, रोजची कटकट नाही, वेळेवर उठा नाही. पण मी त्यांना म्हटले की शाळा शाळा होती तेच बरं होतं आणि आता आम्ही रोज आयुष्याची परीक्षा देत आहोत आणि रोज आम्हाला आयुष्यामध्ये नवीन नवीन धडे मिळत आहेत. तुम्हाला तर आता ही शाळेचा मार नको झाला आहे, शाळा नको झाली आहे, परीक्षा अभ्यास हे सगळ्याचा तुम्हाला कंटाळा आला आहे आणि तुम्हाला असं वाटतं की आम्ही किती आता लकी आहेत की आमची शाळा संपली, परीक्षा नाही, काय नाही, निवांत आहे आता. पण तसं काय नाही, शाळा असणं म्हणजे शाळेचं जीवन असते तेच, त्यातच खरं सुख असते. शाळा संपली की एकदा मग तुम्हाला कळेल की शाळेचं महत्त्व काय असतं ते. तुम्ही जरी किती जरी आट्टापिट्टा केला असा तरी पुन्हा तुम्हाला शाळेत जायला मिळणार नाही. तर आमचं पण परिस्थिती सगळ्यांची तशीच आहे. ज्यांचं आता शालेय जीवन पूर्ण झाले त्या लोकांना जाऊन विचारा की त्यांच्या आयुष्यामध्ये आता काय खस्ता चालू आहे. म्हणजे रोज ते आयुष्याची परीक्षा देतच आहेत. आणि जेव्हा केव्हा सोशल मीडियावरती म्हणजे यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती ते शाळेच्या आठवणीला अनुसरून एखादी रील्स वगैरे येते तेव्हा ते बघून जुन्या आठवणी ताज्या होतात आणि असं वाटतं की अरे यार, ते परत शाळेचे दिवस असते तर किती बरं झालं असतं, शाळेत आपण गेलो असतो, शाळेची ती पहिली बेल, त्यानंतर प्रार्थना, त्यानंतरची तासिका सुरू, नंतर वर्ग शिक्षक येऊन हाजरी वगैरे घेणार, कोणी अभ्यास केला नसला तर त्याचं टेन्शन की आता सर मारतात का काय. आणि जरी सरांच्या लक्षात नसलं तर एखादं जर म्हणजे एखादा विद्यार्थी त्यामध्ये असा असतोच, म्हणजे ती मुलगीच असते म्हणा, सहसा ती मुलगीच असते. ती काय म्हणते, अहो सर कालचा अभ्यास बघितला बघा ना, कालचा अभ्यास तुम्ही चेक केला नाही अजून. आणि सरांच्या लक्षात नसताना ती त्यांच्या लक्षात आणून देते आणि सगळेजण तिच्या नावाने बोटे मोडत असतात की अरे हिला काय, हिनं अभ्यास केला म्हणजे काय, अरे काय हिनं अभ्यास केला म्हणून काय सगळ्यांचा झाला का, कशाला हिला पुढे पुढे करायला लागते आता, मग सगळे तिला शिव्या घालत असतात. असे प्रत्येकाच्या वर्गात असे एक नाहीतरी एक विद्यार्थी असतो आणि ती मुलगीच असते, हे तर तुम्हाला माहीत असणारच. आणि तेव्हा जेव्हा त्या रील्स आपल्यासमोर येतात, रील्स जेव्हा आपल्यासमोर येतात तेव्हा आपल्याला ते आधीचे दिवस आठवतात. आणि आताच्या पोरांना वाटते की शाळा नको काय नको, जेव्हा त्यांची शाळा संपेल तेव्हा समजणार आहे नेमकी शाळेची गंमत काय होती ते तेव्हा समजणार. जेव्हा शाळा त्यांची संपेल, जेव्हा ते कॉलेजला जातील, कॉलेजची परीक्षा संपतील, कॉलेजचे जीवन संपेल आणि ती आयुष्याची परीक्षा द्यायला लागतील तेव्हा त्यांना समजणार की नेमकं शाळाचं महत्त्व काय होतं, म्हणजे शालेय जीवन किती इम्पॉर्टंट होतं ते त्यांना समजणार. जर वर्गामध्ये उजळणी असली तर काहीतरी कारण काढून पळून जायचं वर्गातून, नाहीतर दप्तर वर्गामध्येच ठेवून शाळेमध्ये म्हणजे त्या शाळेतनं गायब व्हायचं आणि शाळा सुटली की सगळ्यांच्यासमोर सगळ्यांच्याबरोबर दप्तर घ्यायचं आणि घरला जायचं, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना वाटणार की शाळेतच होता. अशा बऱ्याच चांगल्या चांगल्या शाळेतल्या गमती जमती असतात आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि जेव्हा शाळा संपते तेव्हा ते आपल्याला आठवतात आणि रील्स जेव्हा येतात समोर तेव्हा त्या आठवणींना परत उजाळा मिळतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.